आज शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोयना धरणाचे सायंकाळचे अपडेट्स आले असून यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसंच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूयात बातमीकडे. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर वाढला आहे. कोयना धरण क्षेत्रात मागील चोवीस तासात त्रेचाळीस मिलीमीटर, नवजा परिसरात सोळा मिलीमीटर, महाबळेश्वरला पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एक जून ते तीन ऑगस्ट दरम्यान कोयना धरण क्षेत्रात तीन हजार नऊशे ऐंशी मिलीमीटर तर नवजा परिसरात चार हजार सहाशे त्रेचाळीस मिलीमीटर आणि महाबळेश्वरला चार हजार तीनशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान आज सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात पंचेचाळीस हजार आठशे सत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत सायंकाळी कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये घट झाली आहे. आज सकाळी कोयना धरणात अठ्ठेचाळीस हजार सहाशे बारा क्युसेकने पाणी जमा होत होतं. तर कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा शहाऐंशी पूर्णांक त्रेसष्ट TMC झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा एक्क्याऐंशी पूर्णांक एक्कावन्न TMC इतका आहे. कोयना धरण सध्या ब्याऐंशी पूर्णांक एकतीस टक्के भरलं आहे. तर कोयना धरणातून सध्या बावन्न हजार शंभर क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे.